मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, मुख्यमंत्री महिला सन्मान योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? A Delhi, B Gujarat, C Goa, D Maharashtra. उत्तर आहे ए दिल्ली. पुढचा प्रश्न, हर घर हर गृहिणी कोणत्या राज्याने ही योजना सुरू केली आहे? A Rajasthan, B Delhi, C Haryana, D यापैकी नाही. उत्तर आहे सी हरियाणा. हर घर हर गृहिणी. पुढचा प्रश्न, देशातील या बेटालाच नारिकेल जंजिरा असेही म्हणतात. A India, B Japan, C Bangladesh, D Sri Lanka. उत्तर आहे सी बांगलादेश. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोठे आहे? आणि पर्याय पाहूया. A Radhanagari Kolhapur, B Karnala Raigad, C Deulgaon Ahmednagar, D Tansa Thane. उत्तर आहे बी कर्नाळा रायगड. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? पर्याय पाहूया. ए नागपूर विभाग, बी नाशिक विभाग, सी कोकण विभाग, डी औरंगाबाद विभाग. उत्तर आहे डी औरंगाबाद विभाग. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पाहत राहा असेच नवनवीन सामान्य ज्ञान जी के साठी प्रश्न, पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी सुद्धा उपयुक्त. नक्की पहा, मित्रांना शेअर करा.